नमस्कार, मी ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, ओवळा माजिवडा मंडळ अध्यक्ष. आज मी माझ्या पदाचा राजीनामा माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना मेल केलेला आहे. त्याचप्रमाणे याची एक प्रत मी माननीय शहर अध्यक्ष श्री संजय वाघुले साहेब यांच्याकडे दिलेला आहे. या गेल्या 2 वर्षापासून, 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही या मंडळात काम करत असताना इथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं माननीय आमदार संजय केळकर साहेब असतील, माननीय आमदार डावखरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे वाघुले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्ष वाढण्यासाठी एवढं काम करतो आणि आम्हाला अपेक्षा होती की ही सीट बीजेपीला येईल. आज नरेंद्र मोदीजींचा जो प्रचार संपूर्ण भारतभर फिरत आहे, त्या 400 पारमध्ये ही ठाण्यामधली एक सीट असावी आणि ती भारतीय जनता पार्टीची कमळ चिन्हावर असावी, ही आमची मागणी होती आणि याकरता आम्ही आज राजीनामा दिलेला. आमची एवढीच मागणी होती की उमेदवार आम्हाला कोणी चालेल, परंतु चिन्ह मात्र भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढावं, कारण सर्वसामान्यांची इच्छा देखील हीच आहे की जोपर्यंत ह्या निवडणुकीत कमळाच्या चिन्हावर ठाण्यामध्ये होत नाही, तोपर्यंत विजय हा सुनिश्चित होऊ शकत नाही आणि जर तो विजय आपल्याला बहुत प्रचंड बहुमताने आणायचा असेल तर ही सीट कमळाच्या चिन्हावर लढवावी, हाच आमची एकमेव मागणी आहे. आम्हाला उमेदवार कोण आहे याच्याशी काही नाही. आमचा पक्ष जो उमेदवार देईल तोच आमचा उमेदवार असेल, परंतु तो भारतीय जनता पार्टीचा आणि कमळ चिन्हावर लढणार असावा, हीच आमची पक्षाकडे मागणी आहे आणि म्हणून मी आज राजीनामा दिलेला आहे. पुढची भूमिका, एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही जो काम करत राहू पक्षाचं, परंतु जोपर्यंत कमळ चिन्हावर येत नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम करणार नाही, ही आमची भूमिका आहे.
अब की बार.
माझ्यासोबत आमच्या मंडळाचे सरचिटणीस जितेंद्र मडवी आहेत, त्याचप्रमाणे सचिन शेंगारे आहेत, जैन समाजाचे अध्यक्ष आमचे श्री राकेशजी जैन आहेत, त्याचप्रमाणे आमचे
अरे, हमारा नेता कैसा हो?
बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, सुपर वॉरियर्स आहेत.
नेता कैसा हो?
सुपर वॉरियर्स मध्ये आमचे महेश ताजने आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्याचप्रमाणे अक्षय झोडगे आहेत, आमच्या मंडळाचे बरेच सरचिटणीस आहेत आणि उपाध्यक्ष, या सर्वांनी आज राजीनामे दिलेले आहेत.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार. अरे, हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो?